Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज तर गणेशाचं आगमन होतं आहे, तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण अशा दावणीवर आलो आहे. त्याआधी तुम्हाला सांगायचं आहे थोडंसं, बावधनला पहिल्यापासून वारसा लाभलेला आहे हा खिलारचा. तर खिलार सांभाळत असताना आपल्या आईवडिलांना प्रत्येक वाटतं की आपला पोरगा असेल किंवा आपला नातू असेल, ह्या बैलाच्या नादी लागून बैलाचं कासर वागून वाईट मार्गाला जाऊ नये. हा तर खरा नाद नाही, पण ती करत असताना प्रत्येक आईवडिलांना वाटावं आपला मुलगा शिकावा, चांगलं पुढं जावा, अशी प्रत्येकाची भावना असती. त्यातनंच आज सूरज भोसले ह्याचं खूप कौतुक करूशी वाटते आज बावधन खिलारच्या वतीनं, की आज तो चांगल्या एका पोस्टवर त्याचं काम झालेलं आहे. तर त्यासाठी आपण त्याच्याकडून थोडंसं जाणून घेऊ की आज बैलाचा नाद करत असताना गावातला प्रत्येक मुलगा शिकत असतो, बैलाचा नाद करत असतो, परंतु आज तो सांगणार आहे आपल्याला. तर प्रथम आपल्या चॅनलला त्याची ओळख करून देऊ.
नमस्कार, माझं नाव स्वराज भोसले. मी आत्ता 12वीतून पासआउट झालेलो आहे. मी माझ्याकडे हा बैल गेले 6 वर्षे, घरच्या गाईचा बैल आहे हा. मला बैलांची आवडी लहानपणापासून होती. आमच्याकडे पहिल्यापासून खूप बैल होती, आजोबांच्या वेळेपासून बैल होती, तर त्याच्यामुळे मला नाद आहे बैलांचा खूप. आणि असं शिकत शिकत मी असं ज्ञानदीप इंग्लिश मिडियम स्कूलला शिकलो आहे. घरच्यांना वाटायचं की दहावीत की पोरगं वाया जायला बैलांच्या आहारी चालले, गावातले त्यांना म्हणायची. पण दहावीत पण मी 91% मार्कांनी पास झालो आहे आणि आत्ता CETत बी 80% पडल्यात. तर असं काय नाद नाही की बैलाचा नाद असल्या पोरं वाया जातं का काय विषय. आपलं नाद जपत जपत सगळं केलं तरी सगळं होऊ शकतं. आत्ता मी SRच्या परीक्षेत नेव्हीत भरती झालेलो आहे. आता मी ट्रेनिंगला ओडिसाला जाणार आहे. तुम्हाला एकच सांगणं आहे की जर तुम्हाला नाद असेल बैलांचा, घरच्यांना बी सांगणे, मुलांना बैलांचा नाद आहे तर जा जोपासून द्या, काय विषय नाही. ते अभ्यास ज्यांचं मनात खरं खरं करायचं आहे ते अभ्यास करणार, त्यांच्या ध्येयाला पोचणार. धन्यवाद.
बरं, आता ते ते करत असताना आता आपल्या समजा आपल्या घराला तीन पिढ्यांचा वारसा आहे बैल सांभाळायचा. तुझे आजोबा सांभाळत असतील, तुमचे आजोबा सांभाळत होते, आता तुमचे वडील सांभाळत आहेत, तुम्ही बी तेव्हा नाद जपलाय.
हो.
तर आता बऱ्याच माणसांचं वासरू घेऊन तुम्ही त्या काळात फिरत होता, म्हणजे ट्रेनिंग देत होता या वासराला किंवा लहानाचं मोठं केलं आतापर्यंत.
हो. हो.
तर काय माणसं म्हणत होते त्याबद्दल थोडंसं?
माणसं मला म्हणजे अशी मागून पण जरी बरेच जण बोलली, तोंडा पण बरेच जण बोलली, म्हणले बैलाचा नाद सोडून दे, काय होणार नाही, इथंच राहाल, गावातच राहाल. म्हणले काय नाही, घरच्यांगतच नुसतं तुम्ही बी इथंच राबाल, रानातलं कराल, चांगलं शिकताय, चांगलं शिका. मी आपलं सगळं आपलं कोणाला काय बोलणार नाही, काही तोंडावर एक शब्द काय बोलणार नाही, सगळं आपलं मनात ठेवून मी आपलं माझं मी ह्याचं ध्येय माझं प्राप्त केले मी.
बरं, आता तुम्ही हे कॉलेज शिकत असताना किंवा शाळा शिकत असताना ह्या खिल्लारच्याकडे कसं म्हणजे वेळ कसा द्यायचा तुम्ही?
सकाळचं मला जर माझी शाळा वेळ असली लवकर तर सकाळचं लवकर वडील बघायचं, दुपारपासून पप्पांना टाइम नसला तर कॉलेज बिलेज झाल्यावर मग संध्याकाळचं मी बघायचो रोज.
आता मला असं समजलं की बैलाचा किंवा ह्या वासराचा ह्या नाद असल्यामुळं तुम्ही वायला गेलाय राहायला, त्याबद्दल काय सांगाल थोडंसं?
हो. नाही, दहावीत असताना आमच्या घरच्यांना बी वाटलं की आता बैलाचा नाद लय चाललाय, अभ्यास करत नाही मी असं तसं, म्हणून घरच्यांनी वाईट घर घेतलं राहण्यासाठी, का तर जेणेकरून बैलाचा नाद कमी होईल असं वाईट राहण्यामुळं. पण आज त्याचा नाही काय फरक जाणवला.
मग त्याचा काय फरक जाणवला का?
मी असं म्हणजे एक दिवस तरी नाही असं, म्हणजे आठवड्यात एका दिवस दुसरा तो काय गावात यायचा, नाही तर रोज शाळेतनं कॉलेजवरून आलं मी रोज गावात तर यायचोच.
हां
आणि मला बैलाचा नाद असला कसा बी म्हणजे आता काय काय घरच्यांनी गाडी नाही दिली तर मी आपलं कोणाच्या मित्रा मित्राला फोन करून कोणाला हात करून गावात यायचो, बैलाकडे यायचो.
हां बरं, मग आता ही करत असताना तुम्ही बराच स्ट्रगल केला, मग अभ्यासाला कसा काय वेळ द्यायचा तुम्ही?
अभ्यासाला वेळ म्हणजे मी जी शाळेत शिकवलं त्याकडे लक्ष द्यायचो, कारण घरी माहिती घरी आपला काय अभ्यास होणार नाही, त्यामुळे जे शाळेत शिकवलं त्या शाळेत लक्ष द्यायचो त्याकडे.
बरं, आता काही वेळेस असं होतं की बावधनचा जी यात्रा आणि 12वी 10वीची परीक्षा नेहमीच येत राहिली, तर त्याबद्दल काय सांगाल?
माझ्या दहावीत मला सांगणं माझं की दहावीच्या बोर्डा वेळेस बगाडा दिवशी सुट्टी होती आणि दुसऱ्या शाळेच्या दिवशी आपला गणितचा पेपर होता. तेवढं सगळं हे करून पण मी गणिताच्या पेपरात मला 91 मार्क आहेत सगळ्याचे मिळून, म्हणून असं काय अभ्यासाचा फरक नाही पडला.
होय. बरं, आता घरची काय म्हणतात तुमचं हे काम झालंय?
घरचे पण खूप आनंदी आहेत.
हां,
आता घरच्यांना सांगितले मी आता अजून एक बैल घ्यायचा आहे, तर अजून एक बैल घेणार आहे लवकरच.
बर बरं, आता पाहुणे रावळ्यांची बी चर्चा होत राहते की बाबा पोरगं वायपट आहे किंवा असं बैलाचा नाद आहे, म्हणजे माणसं म्हणत असतात.
हो,
आता पाहुणे रावळ्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते?
पाहुणे रावळे आता सगळे कौतुकच करायला लागले. तर आधी म्हणत होते की नाही बैलाचा नाद असं असं, आता म्हणतात तू इतकं नाद करून पण सगळं असं करून दाखवलेस, तर कौतुक करतात सगळे.
हां, पहिल्यापासनं त्यांच्या घरची खोंड होती आणि घरची त्यांना आत्तापर्यंत बैल तयार केली आणि बारकी वासरं घरच्या गायची तयार करून बैलाला जो घरचे कामं असतील किंवा बगाडाला झोपल्या, तर आता हा बैल आपला घरचाच आहे.
हो, घरचंच बैल आहे.
बरं, आता बैलाचं किती वर्षाचं आहे साधारण काय?
आता 6 वर्षाचा आहे. बैलाची काय उंची वाढली नाही, कारण तो असा गावठी मधला आहे, त्यामुळे घरच्या गाईचा आहे.
हा, गावठी मधला घरच्या गाईचं.
मला बऱ्याच जणांनी म्हणले की असं असं मी बारीक बारीक बैल आहे, देऊन टाक, मोठा बैल घे, पण नाही, जी घरच्या बैलात रग आहे ती दुसऱ्या विकत घेतलेल्या बैलात रग नाही.
बर, आता तुम्ही बैलाचं नाव काय आहे?
हिलाळ, बैलाचं नाव हिलाळ.
काय काय असं काय नाव काय?
आमच्या गाव नाव पण एक असं वेगळं आहे, कुणाचं बैलाचं नाव नाही. आणि आमच्या पंजोबांचं, पंजोबा होते ना आमचे, पंजोबांकडे त्यांनी एक सांभाळायला घरच्या गाईचा बैल होता हिलाळ नावाचा.
हा, बर,
म्हणून म्हणलं तर काहीतरी आपलं जरा वेगळं नाव ठेवा, म्हणून हिलाळ नाव ठेवलं त्याचं.
म्हणजे पहिली जुन्या काळातली आठवण होईल आपली.
हो, जुन्या काळातली आठवण होईल आजोबांची, पंजोबांची.
हा, आजोबांची, पंजोबांची. बरं, आता आपल्या तुमच्या काळात काय लहान असाल त्यावेळेस तुम्हाला बैल आठवत असतील, त्यातला एखादा बैल तुम्हाला आठवतो?
हो, मग आमच्याकडे होते एक बारशा म्हणून बैल होता, तो बी घरच्याच गायचा होता. आणि एक सरजा म्हणून तुम्ही इथं खरेदी गेलता, तो एक बैल होता. ते मोठी बैल होती दोन्ही पण.
बरं, आता आपल्याकडे बराच गोटा होता खाली परड्यात, तर किती बैल होती काय साधारण आठवतंय का लहानपणी?
हो, आधी बराच वाट होता तिथं. मला मी माणसां जाणत्या माणसांकडून सांगणं की आमच्याकडे आधी म्हणजे असते 6, 5-6 बैल होती, एक दोन बारकी खोंड होती, घरच्या गायची सगळी जास्त करून.
बर, तर अशीच सर्वांना सांगणं आहे की आपला नाद तर झालाच पाहिजे, जोपासला पाहिजे छंद. ते बघत बघत घरचा परपंच, आपली शाळा बघून हा नाद केला पाहिजे. क्षेत्रात बैलगाडी खिलार क्षेत्रात किंवा बैल जोपासताना किंवा बैलाचा नाद करत असताना नुसता नाद नाद करून नुसतं नादाला प्राधान्य देऊन चालणार नाही, तर तुमचं ध्येय बी गाठता आलं पाहिजे. नुसतं आता मी बघतोय सर्वांचंच की नुसता नादाला सर्वजण प्राधान्य देतात, पण नाद बी नाही. त्या बघत बघत आपलं ध्येय बी जोपासता आलं पाहिजे. का तर आपलं घर किंवा आपला प्रपंच कोणी दुसरं चालवणार नाही, आपल्यालाच ते सार करायचं किंवा ते करावं लागणार आहे. तर सर्वांना सांगणं आहे, तर स्वराजसारखं प्रत्येकानं आपलं स्वतःचं ध्येय पहिलं गाठा आणि मग नाद. उद्या आता स्वराज भरती झाला आहे, ते उद्या आता त्यानं सांगितलं आपल्याला की मी मोठा बैल आणणार आहे आणि एक बैल आणणार आहे. तर हे नाद त्यानं जोपासला किंवा त्यानं ध्येय गाठलं म्हणून आज गडी ठेवून तो बैल पाळू शकतो, किंवा आता तो ड्युटीवर गेल्यानंतर त्याचा तो नाद करणार आहे की बाबा करून घेणार आहे नाद, पण पहिलं त्यानं ध्येय गाठलं त्या एवढंच सांगणं आहे. पुढील वाटचालीसाठी बावधन खिलारच्या वतीनं त्याला हार्दिक शुभेच्छा. आणि जे तर आपल्या बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार. या की, या की.
नको नको नको, बैल जाईल पळून. हो, जा अहो, जाईल पळून, ऐकायचं गावाचं नाही.
आवड.
भर बगाडात गेलता पळून आला बघून.
गाडी रिटर्न.
चल फिर सर, फिर सर, जाऊ दे.